नमस्कार सगळ्यांना, मी Prasad Hatle स्वागत करतो डोंबिवलीमधून आशीर्वाद मित्र मंडळ. आणि यावर्षीचं आमचं 2024चं खूप मेहनत घेतलेली आहे मुलांनी. 2024मध्ये दरवर्षीप्रमाणे 8 लावतो, तर याही वर्षी कडक 8 लावणार आहे. आणि सुरुवात करतो आजच्या जर्नीला. आणि सगळ्यांना जन्माष्टमी आणि गोकुळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळे माझ्यावर इथे उभे आहेत हे, आणि ह्या साईडला तर पूर्ण गँग आहे. सगळ्यांना बोलवत नाही, कॅमेरामध्ये कॅप्चर नाही होणार.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय.
काय करायचं आपल्याला?
ठीक आहे, नुसता खाली.
अरे याचा काढ, याचा काढ पहिले.
सूरज उद्या अजून येणार नाही, त्याच्यामुळे आम्ही पण कोणी उद्या अजून येणार नाही. आता
ओ आई माखन के चोरों की सेना, ओ आई माखन के चोरों की सेना, ओ जरा बच के संभल के जी रहना, ओ जरा बच के संभल के जी रहना. बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौत, बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौत, नहीं बचने का, नहीं बचने का कोई भी ताला ताला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. अरे 1 2 और 3 4 संग 5 6 7 है ग्वाला. अरे 1 2 और 3 4 संग 5 6 7 है ग्वाला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बाला. ओ आई माखन के चोरों की सेना, ओ आई माखन के चोरों की सेना, ओ जरा बच के संभल के जी रहना, ओ जरा बच के संभल के जी रहना. बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौत, बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौत, नहीं.
ही पहिली संडी आहे आमच्या मंडळाची, सार्थकच्या असते. आणि मागे आपली मुलं.
इकडे रोहित साळुंके आमचे मेन
माझं नाव
आणि शाज.
माझं नाव गौरी वाकर, मी बेसला असतो. मी 14च्या घेरामध्ये असतो.
आणि हे आमचे 14च्या घेरचे मुलं. भाई मे बी सूरज आमचे 3 लक्ष घेणार.
आणि आमचा टॉपर बघा.
आणि आमचं टॉपर.
बोल काहीतरी.
काय बोलता?
वो कैसी निकली है झूम के ये टोली, वो कैसी निकली है झूम के ये टोली, आज खेलेगी दूध से ये होली, आज खेलेगी दूध से ये होली. भीगे कितना भी अंग ठंडी होना उमंग, भीगे कितना भी अंग ठंडी होना उमंग, पड़े इनसे वो पड़े इनसे किसी का ना पाला पाला. आला रे आला, जरा मटकी संभाल आला रे आला, जरा मटकी संभाल. अरे एक दो और तीन चार संग पाँच छह सात है ग्वाला.
एक, दोन, पुढे कुठे?
एक दो तीन चार संग पाँच छह सात है ग्वाला.
मनोरे रचतोय. कुणी अनाउन्समेंट करू नका, त्यांना त्यांच्या मेंटॅलिटीने थर रचू द्या. आशीर्वाद मित्रमंडळ डोंबिवली यांच्याकडून सुंदर असा मनोरा रचण्याचा प्रयत्न होतोय. पहिला थर यशस्वीरित्या रचून झालेले, दुसऱ्या थराचा प्रयत्न होतोय. दुसरा थर सुद्धा यशस्वीरित्या रचून झालेले, तिसऱ्या थराची लगबग. तिसरा थर सुद्धा यशस्वीरित्या उभा राहतोय. सुंदर असं कॉम्बिनेशन. हॅलो.
थेट प्रक्षेपण या ठिकाणी सुरू आहे आणि स्टेजच्या उजव्या बाजूला जिथे मेन ऑपरेटिंग सुरू आहे तिथे कॅमेरामन अडचण होते आहे, कॅमेरा हलतोय अक्षरशः. विनंती आहे आपण कृपया तिथे बसण्याच्या ऐवजी आपण उभा राहून छान आनंद घ्या.
सुंदर असा मनोरा रचण्याचा प्रयत्न. 2 3 4 5 6.
जय सद्गुरू मोरया. पावले, keep it up.
सुंदर असा मनोरा रचून पूर्ण झालेला आहे. 8 थराचा मनोरा यशस्वी झालेला आहे. आशीर्वाद मित्र मंडळ डोंबिवली.
आणि उत्तमरित्या कल्याण बायपासच्या इथे माऊली ग्रुप आयोजित दहीहंडी उत्सव, त्याच्यामध्ये 8 कडक थर लावले आपण. आणि त्याच्यानंतर आता इथून भिवंडीपासून ते आता कल्याणला जाणार आणि कल्याणच्या नंतर पुढचा प्रवास असेल. पण ह्या ठिकाणी पहिलीच आमची हंडी आणि पहिलेच आमचे थर, 8 थर उत्तमरित्या लागलेले आणि उत्तम असे 8 लावलेले.
गाडी फिरवायला सांगू का? गोल गोल शॉट आहे.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज शिवप्रभू छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी. आज
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे.
अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे.
आवाज आला गोविंद आला, जोगेश्वरीचा हा राजा आला.
बरे, कसं आहे जेवण? एक नंबर. खाऊन बघ. कल्याणमधून डोंबिवलीला आलो आम्ही, पण थोडासा पहिला थर हा कोसळला आणि दुसरा थर मजबूत लागला. पण पहिल्या थराला आमचा गनशॉट थोडा इंजर्ड झाला. माझा हात वरती होत नाही म्हणून असं शूट करावं लागतंय. गनशॉट आता ठीक आहे का? आता बरं आहे ना? थोडं चेक, एकदा चेक करावं लागेल. गणेश काकाकडून चॉकलेट. विक्रांत, कसे थर लागले कल्याणला? थोडं सांगा बघ.
खूप छान लागले एकदम, म्हणजे असं वाटलं की कुठेतरी आपण जे 3 महिने प्रॅक्टिस केली त्याचं कुठेतरी सार्थक झालं.
हा.
थर हे चढून उतरवले आणि कोणालाही न लागता उतरवले, त्याबद्दल आपले सगळ्या त्यामध्ये गोविंदा पथकातील प्रत्येक वरच्या थरापासून खालच्या बेसच्या मुलापर्यंत सर्वांची त्यामध्ये मेहनत आहे.
गोविंदा.
आणि ही मेहनत आपण जे 3 महिने घांडे झिजवले आहेत ना, ते कुठेतरी आपल्याला एक पुढच्या भविष्यासाठी कुठेतरी एक चांगल्या याच्याकडे घेऊन चालत जात आहे आणि खूप छान वाटतंय. आपण ज्या पद्धतीने सगळे 250-300 मुलं जी एकत्र येऊन आपण थर रचतोय, ही आपली एक मराठी संस्कृती जी आहे ही आपण टिकवून ठेवलेली आहे. आणि त्याबरोबर आपल्याला एक प्रो गोविंदा जो खेळाडूचा एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, त्याच्यामध्ये अजून आपण कुठेतरी फिटनेस आणि ह्या गोष्टी पुढे करून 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 आपण एक चांगल्या स्तरावरती जाऊ अशी अपेक्षा आहे.
चांगल्या स्तरावर जात.
सगळ्या खेळाडूंना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि अजून आपण 2-3 ठिकाणी जाणार आहोत, त्या ठिकाणी पण आपण 8 थरे चढून उतरवणार अशी आपण कुठेतरी मेहनत करायची आहे आणि पथकाची साथ आहे.
आता याच्यानंतर कुठे?
ह्यानंतर आपण रवींद्र चव्हाण साहेबांजवळ जी हंडी आहे त्या ठिकाणी आपण जात आहोत.
हा हा RC Dombivli ईस्टला ना?
RC डोंबिवली, जो डोंबिवलीचा जो मानबिंदू आहे त्या ठिकाणी आमचं एक 13 वर्षापासून स्वप्न आहे की त्या ठिकाणी आपल्याला एखादी हंडी फोडायला मिळावी, कारण तिथे 8 थर ज्यांनी लावले आहेत त्यांनाच हंडी फोडण्यासाठी देतात असं ऐकलं आहे.
हा हा हा
जे 13 वर्षापूर्वी ज्यांनी लावले ते अजूनपर्यंत त्यांनाच देत आहेत. पण आता आमची 13 वर्षापासूनची एक अपेक्षा आहे की श्रीमान रवींद्र चव्हाण साहेबांनी आम्हाला कुठेतरी एक चान्स द्यावा की ही हंडी फोडण्यासाठी, आणि ते आमचं शेवटपर्यंत स्वप्न आहे आणि ते स्वप्न कधीतरी पूर्ण होणार अशी मला अपेक्षा आहे.
त्यांनाच दिलेलं आहे.
Thank
नाही, नक्की आपण पूर्ण करूया. आता इथून डायरेक्ट तिथेच जाऊया.
you. Yes, इकडेच जायचं आहे आपल्याला.
ठीक आहे, चालेल, चल. आणि दादाची याच्यात खूप मेहनत आहे, जरी आम्ही उभं राहिलो तरी दादाची पण खूप मेहनत आहे.
नाही, सर्वांची मेहनत आहे, सर्वांची मेहनत आहे.
चला, जय.
माझं नाव अर्चना पाटील.
आणि खूप खूप धन्यवाद सूरज, एवढा उत्तमरित्या तू उभा राहतो आणि एकदम कडक असे थर लावतो. आम्हाला खरंच अभिमान आहे या गोष्टीचा की आमचे सगळे टॉपर, वरचे जे टॉपर आहेत ना, एवढं सुंदररित्या एकावर एक एकावर एक थर रचतात. आणि त्याचप्रमाणे बेसपासून ते 4-5 थराची ही पूर्ण कसरत खूप खूप भारी. आणि हे 8 थर एवढे उत्तमरित्या लागतात, असेच आम्ही पुढे लावत राहू. आता आरसीच्या इथे जातो आणि बघूया तिथे काय होतं.
आपल्याला काय
रोहित साळुंके, डेव्हिड इकडे या. कसं वाटतं आपण एवढं उत्तमरित्या थर लावतोय त्याबद्दल? रोहित आपल्याला
अप्रतिम, म्हणजे शब्दच नाही आहेत आता काय बोलण्यासारखे. म्हणजे मुलांची जिद्द आणि 3 महिन्याचा जो प्रवास होता
ह्यावेळेस खूप तयारी केलेली आहे, ती रंग आला त्याला, अशीच पुढेच तयारी.
हा रंग आला. आता प्रगती नक्की.
हा, नक्की नक्की नक्की. सचिन दादा काय सांगशील? सांग काहीतरी, तू सांग काहीतरी, नाही तर जाऊ नको तू.
तुम्हाला कसं वाटतंय असं म्हणजे पोरांना जेवण वगैरे दहीहंडी?
अरे टोली बना के निकले ग्वाले, करने को हुड़दंग. गोविंदा के दिन सब हो गए हैं गोविंदा के संग. अरे समझे. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
S F
much गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे.
वर्षानुवर्ष प्रगती पथावरतीच घेऊन जायचंय. गेल्या वर्षी आपण किती वेळा 8 थर लावले? एक वेळा. दुसऱ्या वेळा पडलो. या वर्षी आपण 3 वेळा 8 थर लावले, बरोबर? म्हणजे आपण 2 वेळा एक्स्ट्रा लावले 8 थर.
ग्राउंड मध्ये पण आपण एकदा लावले, चढून उतरवले, एवढी कोणाची हिंमत पण नाही.
आणि ग्राउंडवरती पण आपण 8 थर लावले. त्यामुळे आपण 13-14 वर्षामध्ये सरावाला 8 थर लावणार पण पथक अजूनपर्यंत कुठे आलेलं नाही आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये. आपण तेही करून दाखवलं. पण ऑर्गनाईज कुठेतरी तुम्ही चांगल्या प्रगतीपथावर जाताय. फक्त एवढाच, ही मूठ अशी आहे ना, ही अशीच ठेवा. तुम्ही कुठेतरी कुठेतरी लूज होण्याचा सगळेजण प्रयत्न करणार आजूबाजूचे. ही मूठ अशीच ठेवायचा प्रयत्न करा. जेवढी ही मूठ तुमची घट्ट राहील ना, तेवढा आपण पुढे जाणार. हे आपलं काय 2 किंवा 3 महिन्यासाठी हे आपलं हे नाही आहे. हे वर्षानुवर्ष आपण एकमेकांच्या सानिध्यात राहणारच आहोत. आपला जास्तीत जास्त खेळाडू आपल्याला तयार करायचे आहेत. जेव्हा आपण गोविंदा पथक चालू केलं त्यावेळेस आपण 36 मुलांमध्ये चालू केलेलं आहे. एवढं लक्षात ठेवा, जी नवीन मुलं आली आहेत त्यांनी पण आणि जुन्या मुलांना तर माहीतच आहे. 36 मुलांमधून हे जे 2013 पासून पथक चालू झालं, आजच्या घडीला ते 250 मुलांपर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे कुठेतरी आपली ही एकी कायमस्वरूपी टिकून आहे. त्यामुळे प्रत्येकाने एकमेकांचा रिस्पेक्ट करा. आपल्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीने कुठेतरी एक नावाजलेलं पथक कल्याण डोंबिवलीमध्ये समोरनं बोलवणं आलं पाहिजे, असं काहीतरी आपल्याला करून दाखवायचं आहे. आलं प्रत्येकाच्या लक्षात? ठीक आहे. आपण आपल्या अतुल सरांना पण आपल्या पुढच्या नोव्हेंबरमध्ये जे हे होणार आहे त्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देतो.
वाटचालीसाठी, हा वर्ल्ड चॅम्पियनशिप साठी त्याला शुभेच्छा खूप खूप आपल्या संपूर्ण मंडळाकडनं.
आपल्या मंडळाचं नाव, आपल्या भारताचं नाव ते कुठेतरी एक चांगल्या लेवलला घेऊन जातील अशी अपेक्षा करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचं भाग्य आहे की इंटरनॅशनल लेवलचा खेळाडू आपल्या पथकामध्ये आहे. म्हणजे असं कुठल्या पथकामध्ये एवढ्या गोष्टी होत नाही. इंटरनॅशनल खेळाडू आपल्यामध्ये आहे, आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. लक्षात आलं का? प्रत्येकाने प्रत्येकाचा रिस्पेक्ट करा. आपण वर्षानुवर्ष एकत्र राहणारच आहोत. आणि सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. एकदम चांगल्या पद्धतीने तुम्ही राहिलेत आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही लोकांनी थर व्यवस्थित चढून उतरवलेत. इकडे काही ठिकाणी जे झालं ते कुठेतरी आपला मायनस पॉईंट नव्हता, कुठेतरी चिखल होता, कुठेतरी काहीतरी वेगळ्या पद्धतीने जाणून बुजून हे करत होते, त्यामुळे ह्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे कोणी नाराज होऊ नका.
आणि मेन म्हणजे काय माहितीये का, पैसा आज ना उद्या यश अपयश येतच राहणार. आपण सगळे व्यवस्थित सुखरूप जसे इथून गेलो, सुखरूप आलो, कोणाला कुठल्या मेजर इंजुरीज नाही आहेत, ते खूप मोठी गोष्ट आहे.
हा,
म्हणजे ही आपल्यासाठी खूप एक आशीर्वाद आणि चांगली गोष्ट आहे की आपण सर्व व्यवस्थित जसे गेलो तसे व्यवस्थित घरी आलो.
चांगली गोष्ट.
कारण एखाद्याला एखादी मेजर इंजुरी जर कधी झाली तर त्याचं ते आयुष्य कुठे पद्धतीत जातं ते प्रत्येक खेळाडूला माहिती आहे त्या गोष्टी. एकदा सगळ्यांनी आहे ना गनशॉटसाठी टाळ्या वाजवा. म्हणजे एवढा वर्ण पडून पण त्या पुन्हा उभा राहिला आणि पुन्हा बोलला की दादा मला चढायचं आहे वरती.
हो,
म्हणजे ती जी त्याच्यामध्ये तो जोश आहे किंवा ती जिद्द आहे ना, खरोखर वाखाणण्याजोगी आहे.
जी खेळाडू वृत्ती आहे ती, कारण इथे पण तो सांगत होता मला जायचं आहे म्हणून.
पण असं कुठे त्याने हे केलं नाही की मला इथे लागलंय किंवा काय केलंय, असं कुठेच नाही झालं.
म्हणजे एका क्षणासाठी जाणवलं पण नाही ते.
ही खेळाडूवृत्ती शेवटपर्यंत ठेवायची आपल्याला, कुठे असं जाणवलं पण नाही. जे गेल्या वर्षी ज्या मुलांना लागलेलं होतं ती मुलं पण आपल्या थरामध्ये, आपला दिगू आहे, संदेश आहे, जयदीप आहे, सगळे लोक त्याच्या डबल उत्साहाने थरामध्ये उभे राहिलेले आहेत. त्यांच्यासाठी पण खूप खूप टाळ्या होऊन जाऊ देत.
आता लक्षात ठेवा की दहीहंडी संपली, आता दहीहंडी संपली, पण आपले संबंध संपले नाहीत.
हा,
आपल्या मंडळाकडनं आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो, काही सोशल उपक्रम असतात, रक्तदान शिबिर असतं, आपण धान्य वाटप करण्यासाठी बाहेर जात असतो किंवा आपलं नवरात्र असतो. तर सगळ्यांनी आहे ना एकत्र राहा. वेळोवेळी आम्ही तुम्हाला इन्व्हिटेशन देत राहू. म्हणजे सागावची मुलं, गोग्रासवाडीमधली मुलं, सगळ्यांना तर माहिती आहे, ते तर म्हणजे आपलं समजून करत असतात.
इन्व्हिटेशन द्यायची गरज नाही कोणाला.
तसंच इतर जी मुलं येतात यावर्षी जे नवीन आले त्यांना पण मी हेच सांगेन की यापुढे जे काही आपले कार्यक्रम होतील तो आपला समजून, आपल्या मंडळाचा समजून, आपल्या घरचा समजून तुम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा.
त्या हक्काने यायचंय, हक्काने यायचंय सर्व. हे ऐकून घ्या ना सगळ्यांसाठी
सर्वांनी आपण खूप मेहनत केली आणि दादांनी पण चांगल्या रीतीने आपल्याला सपोर्ट केला आणि चांगल्या रीतीने समजावून सांगायचा प्रत्येक गोष्ट. तर दादा, त्या सर्वप्रथम दादासाठी टाळ्या वाजवू आपण. आणि असं नाही का आम्ही पण भरपूर रिझन दिले, हे आहे ते काम आहे, पण तो जो माणूस आहे तो स्वतः ताप असला तरी पण इथे उभा होता, पावसात पण इथे उभा होता आणि स्वतःची ड्युटी करून तो कंटिन्यू इथे. आणि आपण तर फक्त इथलंच बघायचो, पण तो कंटिन्यू फोनवर असं नाही बघितलंय का बाबा मला कधी अरे भगवान सर काय झालं तू का नाही आला, आणि असं नाही का दही हंडी चालू आहे, तो अचानक कधीतरी फोन करेल काय चाललंय तुझं, काय कसं काय, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं तो प्रत्येक मुलाचं काय ना काय त्याच्या लक्षात असतंच. आणि कुठे काय कोणाचं असलं तो पोचतो किंवा कॉल करतो जायचं का काय करायचं. पूर्णपणे दादाचा चांगला आपल्याला सपोर्ट आहे आणि चांगल्या रीतीने समजवून सांगतो प्रत्येक गोष्ट. दादा पुढच्या वर्षी अजून आम्ही प्रयत्न करू आणि खरोखर चांगल्या रीतीने येतो.
आणि करायचेच आहे आपल्याला, आपल्याला हक्काने करायचं आहे आणि करून दाखवायचंच आहे आपल्याला ते.
पुढच्या वर्षी दिलेला जो शब्द आहे, आपण आपला प्रशिक्षक जो ढवळे आहे त्याचं काय सांगितलंय, संदीप ढवळेचा सक्का भाऊ हे नाव पुढच्या वर्षी आपल्याला आशीर्वाद गोविंदा पथकामधून त्याचं नाव तुमच्या सगळ्यांच्या मुळे आपण त्याचं नाव आणि आपल्या सगळ्यांचं नाव मोठं करू, ही एकच शपथ घ्या आणि नमस्कार करा.
आपल्या गोविंदाचा वाढदिवस आहे, काय नाव
Sanu,
Saanvi Saanvi.
सानवीचा वाढदिवस आहे.
happy birthday,
जेव्हा आला ना तेव्हाच बोला, जेव्हा जेव्हा मोठी होईल ना तेव्हा याला थरामध्ये सुन्याचं जसं आहे तसं ह्याचं पण आहे. पहिला गोविंदा असेल की चालू होता होता हे खेळाडू घडतायत, लक्षात घ्या तुम्ही. ही एवढी असतानाच ही खेळाडू घडते की दहीहंडीमध्ये आणणार आहे मी म्हणून, थोडं अजून थोडं मोठी झाली ना की दहीहंडी पथकामध्ये आणणार आहे. सुन्याची पुतणी आहे, लगेच स्टार्टिंग पासूनच सुरुवात झाली. असे खेळाडू आपल्याकडे वर्षानुवर्ष घडतच राहिले पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. हा, त्याचा आपण वाढदिवस साजरा करू.
happy birthday to you, happy birthday.
अरे जेवा. जेवला नाही? जेवलो, हो जेवलो मी.
उभा काढ ना, उभा येईल.
ही आमचं 2024 वर्ष पूर्ण चांगल्यारीत्या आम्ही उत्तमरित्या 8 थर लावून सक्सेसफुली उतरवले आहेत आणि एक ट्रॉफी आणि त्याचबरोबर जे काही कॅश प्राईज असेल ते सगळेच मुलं सुखरूप आली आहेत, ते खूप महत्त्वाचं. आणि त्याचबरोबर दादाने जे प्रशिक्षण दिलेलं त्याचं खूप त्याने जी मेहनत घेतली ती सार्थक लागली आणि सगळ्या मुलांनी जी मेहनत घेतली ती सार्थक लागली. खूप अशा ठिकाणी आम्ही काय काय थराला थोडाफार अडथळा आला, पण ते पण सावरलं आणि उत्तमरित्या 3 ते 4 ठिकाणी 8 थर लावून उतरवले, त्याचा खूप आम्हाला गर्व आहे. आणि अशाच प्रकारे आम्ही पुढचंही वर्ष गाजवू, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद आणि आभारी आहोत.